हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा सकाळ झालेली आहे, असा मस्त व्ह्यू आहे बाहेर आणि आपला ब्लॉग स्टार्ट झालेला आहे. तर बघा सकाळी सकाळी उठले, एवढी घाई घाई असते सकाळी, पूजा वगैरे झाली आणि टिफिनला सगळ्यांची फरमाईश. मला एक म्हणते मला पोहे खायचं आहे, एक म्हणते मला बटाट्याचा पराठा खायचा आहे. तर चला म्हटलं आज दोन्ही बनवूया. तर चला लागलेली आहे किचनमध्ये, बघूया पहिलं पूजा दाखवते, मग मी काय बनवते ते पण दाखवते. चला हे बघा तिकडे पूजा झालेली आहे आपली सगळी. तर मग आज गुरुवार आहे, तर आम्ही दत्ताचीच मूर्ती आणली ना, तर मी अभिषेक केला सकाळी सकाळी. बघा तिकडे पंचामृत आहे, सगळं पूजा अशी झालेली आहे. आणि बघा कशी वाटली. आता आमच्या इकडे वायफायच नाही दिसत, इकडे स्वामींचे गाणे लावायचे होते तर वायफायच नाही दिसत. तर चला बघूया किचनमध्ये. असं मस्त वातावरण आहे आणि मी माझा स्वयंपाक चालू करत आहे. हा बोल, बंद करायची का ना? मोटरवर चालू केलती ना, बंद करायला आवाज दिला होता. तर बघा जाऊन द्या, आपलं बघूया महत्त्वाचं. हे बघा इकडं मी आता पराठ्यासाठी हे चा करते, सार तयार करते. इकडे बघा असं मस्त पोह्याची पण तयारी झालेली आहे. इकडे कणिक मळले, हे बघा इकडे कणिक मळून ठेवले पराठ्यासाठी. आणि इकडे असा बटाटा हे बनवायचे, अजून बनलं नाही, पोहे पण बनायचे, अर्धी अर्धी तयारी झालेली आहे. बघा आता पोहे संपलेलं सगळं, राशन घेऊन आलेले आहेत हे. तर चला आपण पोहे काढूया. तर बघा मी पूजा वगैरे केली, पण मी आता अगरबत्तीला हात नाही लावू शकत. तर मी पूजा वगैरे केली आणि आपलं तो माझं नाही का सगळं नैसर्गिक आहे ते नाही सांगू शकत. तर माझ्या मुलीला देवापाशी ठेवायला सांग. टकलो खाली ये बाळा दोन मिनटं. हां माझ माझं पोट दुखतंय धर. तर ही अगरबत्ती ठेव चल देवाच्या इथे, हो त्याच्यामध्ये आहे. तर ते एकदमच नाही का <laughs> आहे ते आहे ते आहे आहे ना. तर ते सगळ्यांना असतं नैसर्गिक आहे, मला काही त्याची लाज नाही वाटत. तर चला करूया आपलं महत्त्वाचं काम. देवापाशी वरती ठेवलं ना, हां तर हे पोहे हा करा.
पाणी कर, आंघोळ कर.
असं राशन भरलेलं आहे इकडे, तुम्हाला लागते तेच काढणारी फक्त. चहापत्ती कुठली आणली हो? सोसायटी नाही आणली, रेड लेबल आहे.
काहीतरी वेगळं.
हा का, हे देखो मेरा खूबसूरती का राज. तर जाऊ द्या, मी हे तुम्हाला पहिलं नंतर दाखवते. पहिलं मला नाही का पोहे, बघा पोहे आमच्या इकडे एवढे लागतात. शेंगदाणे मला दोन किलो पण नाहीत पुरत, मी एवढे शेंगदाणे खाते. तर चला आपण आता घेऊ. आ काय मिक्स करती
करू
मी म्हणताल पूजा कशी काय केली, तर मला सकाळी मी सकाळी लवकर सहा वाजता मला अभिषेक करायचा होता, सहाच्या पहिलं करायला लागतो म्हणून मी केला. तर मग त्याच्या बाद मला पिरियड्स आले, त्याच्यामुळे नाही का मला काही लाजबीज नाही वाटत, ते सगळं नैसर्गिक आहे, देवानी दिले.
एवढं टाकू
तर चलो तुम असं आता कमेंटमध्ये येऊन म्हणतात असं पर्सनल, पण ते देवानी सगळ्यांना दिले, मला त्यात काही लाज नाही वाटत. चलो चलते हे स्वयंपाक करायला. मुलीला हे करायचं आहे.
टाकू.
हां हां टाक
अजून
सगळीकडे टाक. ए बस एवढीच असते, हळद जास्त नाही टाकायची. हां टाक. आणि आता लाल मिरची पावडर, धने पावडर, तिखट पाहिजे का तुला?
हे ना
हे बघा मी आता किचन मोठं केले म्हणून मसाल्याचा डब्बा पण काढलाय वरतून, माझ्याकडे होता पहिला पण मी काढला नाही.
हे टाकू.
मिरच्या टाकल्यात, हे हे थोडंसं टाकूया. ताई नाही खात, मोठी खात नाही तिखट, छोटी खाते. आमच्या इथं असं आहे कोणाच्या घरी.
थांब मी टाकणार आता हे ना
हां एकच चमच टाक.
एवढं
हां बस. बघा स्वयंपाक आतापासून लय करूशी वाटतो. तर चला मी काय करते पहिले, आणि बा तो तुपाचा तिकडं खालचा तुपाचा डबा पण देवापाशी ठेवून जा.
मिक्स करू हे. तुपाचा
हां ते देवासाठी आणले,
कुठे
तिथं खालच्या भरण्याच्या इथं आहे, जा ठेवून तिकडे.
थांब मी चक्कर मारायला जायचं.
चला चला
मला बस मम्मी भूक लागली.
चलो बनाते हे खाना. मी तुम्हाला सगळं बनवलं ना, पोहे दाखवते, मग पराठे नंतर बन. भूक लागली आ आमच्या बाळाला भूक लागली बघा. चल मी लगेच बनवते लगेच. हे बघा झालेले आहेत आपले इकडे.
झाला
हो झालं बाबा. इकडे अशी परोठा पण खायचा आता लगेच.
पराठा उचलते.
बघा परोठा एवढा आवडतो एवढा आवडतो काय सांगू तुम्हाला. मग मी म्हटलं बघा आता इकडे तवा पण ठेवला, इकडे पराठे आणि इकडे मस्त काय बोलतात पोहे बनवून घ्यावं. पोहे झाले, कोणाकोणाला आवडतात असे मस्त खमंग पोहे. बघा असे मस्त झालेले आहेत. आता इकडे मस्त पोर चहा करायचा होता पण आहे ना वरचं बाथरूमची टाईल्स बसवणारे आलेत ना, ते म्हणले चहा ठेव. तर चला आता ते चहा बघा, आता इथं चहा ठेवायचा. चहा झालं ना मग बाबा त्याच्यातली चहापत्ती काढ ना. चहाचं हे कुठे आहे मम्मा? दुधाचं चहा करायचं हे कुठे आहे बाबा? एवढा पसारा तुम्हाला काय सांगू. हे बघा इकडे फ्रीजमध्ये काल थोडंसं मुलांना दूध, तिचे पप्पा मिस्टरांनी दूध पिलेलं ना, बघा असंच राहिलं इकडं. चहापत्ती दे बाळा राशीनच्या, नाही तर हाय चहापत्ती नाही संपली. तुला पाहिजे चहा? तर चला मी आता चहा करून घेते. आणि पसारा काय sir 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 पहिले चहा करते, पोहे खावा तुम्ही तोपर्यंत.
पप्पाला.
हां, पप्पा खातीन बा, तुझं तर पप्पाचंच असते बघ. बघा माझ्या पोरीला नुसतं पप्पा पप्पा पप्पा. मस्त आल्याचं चहा करते आहे ना, बिचारे काम करतात दिवसभर. काय ते दोन तासात काम करून जातील, तुम्हाला मी दाखवते नंतर. चल चला चहा करते पहिलं. बघा केले पटापटा, उशीर होतो ना पोरांना शाळेला, म्हणून असा बघा ब्लॉग पण बनवते. किती मेहनत करते मी, तुम्ही मला सबस्क्राईब नाही करत, जाऊन द्या, ठीक आहे ठीक आहे, बघूया, ठीक आहे. तर चला, तर हे बघा असे मस्त पराठे आपले झालेले आहेत. इकडे लास्ट वन आहे. आ चल या केस करते, चल. पोहे खाल्लेत आणि सकाळी आम्ही सगळे अभिषेकला उठलेलो ना लवकर, तर झोप आली. सकाळी आम्ही साडेपाचला उठलेलो आज सगळेजण. तर बघा आता आपलं असं मस्त मस्त झालेलं आहे लास्ट पराठा. ये बाळा चल, केस बांधायचेत. तर तिचे केस बांधायचे, टिफिन भरायचे बघा. तर चला हे बघा कसे वाटले, या खायला कोणाला आवडत असेल तर. तर सगळ्यांची फेवरेट असतात. चला पहिलं मी एक खाणार आहे असं गरम गरम. सोबत पोहे खाल्लेले, पण तरी पण म्हटलं थोडासा असं मस्त आहे बघा, असं मस्त पराठा खाऊ आणि मग पोरांचं आवरू. तर चला बाबा काय झाले, तर पोरांचं आवरायचं माझं अजून केस हे ते सकाळचं खूप असतं. तर चला बघूया कसं झालं पराठा. हा बाई गरम गरम चल छान झाले.
आयोडीन कमी आहे तुझं, म्हणून चक्कर येईल.
चलो खा, चल. मुलीला बोलते खा, पोहे खाल्ले तरी पण मी खा म्हटलं नाही का. चला खाऊन घेते.
सांगते मी.
मम्मी पप्पा कधी गेलते तिथे?
अरे ह्याला गेलते,
हे बघा इकडं रोजचं माझ्या मागं असं किटकिटे भांडणाचं बघा.
ते ह्याला गेलते, काय बोलतात हनीमूनला.
हे बघा तर झाले आता हिचे केस बांधायचे, तिचं तिचा रिक्षा लवकर येतो ना म्हणून तिचं लवकर असतं. तर चला मी आता हिचे केस बांधून घेते.
आणि कधीतरी.
हा न
हे बघा बघा लेकरं वगैरे सगळे शाळेत गेलेले आहे. आणि मग म्हटलं कपडे धुवून यावं, कपडे धुवून आलेले आहे, भांडे पण झालेत. आणि मग म्हटलं राशन भरून ठेवा. मग त्यात लक्षात आलं की बाबा मी ब्लॉगच बनवायचा विसरले. मग परत ब्लॉग तर चालू करायला घेतला. तर चला अर्ध भरून झाले, अर्ध राहिले, अर्ध आहे ते दाखवते. बघा तिकडं अर्ध्या भरल्या भरून ठेवल्यात आणि हे बघा इकडे भरायचं चालू आहे.
एवढं राशन भरून ठेवलं ना मला महिनाभर काही टेन्शनच नाही बघा. काय सांगू तुम्हाला, महिनाभर म्हणजे महिनाभर टेन्शनच नाही. आणि वरचे पण ते टाईल्स बसवायला आले ना, पाणी द्या, चहा द्या मधी मधी. तुम्हाला दाखवते, मस्त दिसते आपलं बाथरूम खटाखट. तर तुम्हाला राशन भरून झालं की दाखवते. तर हे बघा असं राशन. हे साबुदाणा माझ्या मु छोट्या मुलीसाठी खूप आवडतो, खूप खूप म्हणजे खूप. तर बघा तिच्यासाठी असतो स्पेशली. आणि इकडे डाळ भरली बरं का मी. डाळ आहे ना मी दोन्ही मिक्स वापरते. कोण कोण वापरतं असं? मी आहे ना मिक्स डाळ वापरते. मला असं फक्त मुगाचं वरण खाल्लं ना खूप पित्त होतं बघा, म्हणून आमच्या घरी अशी मिक्स डाळ वापरतात, मिक्स. हे बघा इकडं मिक्स, हे बघा इकडे. आणि जिरे मोहरीचा डब्बा कुठे गेला बघा, तिकडे ठेवला वाटतं भरून. तर इकडं आहे हळद, इकडे साबणच आहेत बघा एवढे सारे. इकडं पोहे भरलेत, इथे आता झाले सगळं भरून. चला एवढंच आहे बघा. आता काय जे घरात लागतं ते तिकडं काय ठेवलं काय माहीत, मटकी बिटकी भरून ठेवली मी तिकडं. एवढं भरायचं राहिल्यावर लक्षात आलं की मला ब्लॉग बनवायचं आहे. तर चला मी सगळं भरून ठेवते. आणि हे बघा बनवत बनवत इकडं अर्ध एक अर्ध अर्धा खोबरा खाल्ला बघा इकडचा. चलो मी भरून घेते राशन, मग आपण जाऊया वरती. आले बघा वरती, एवढा पसारा झाला, एवढा पसारा. तर काय सांगू तुम्हाला, बापरे कधी होते माझं बाथरूम मलाच नाही माहिती. आणि माझं खालचं आवरून आले वरचं बघून, म्हणजे अर्धी उद्याच्याला साईडचं राह राहणार आहे. आज पूर्ण झाले, फक्त साईडचं राहिले. तर तुम्हाला दाखवते, चला दाखवते. हे त्यांचं सामान आहे इकडे, हे बघा
बराबर टाइल आ रही है सर। ये हम इतने लाए गए।
झाले पूर्ण, थोडंसं राहिले ह्या साईडला.
ले मशीनें पकड़।
ये पूरा शावर का है ना भैया,
बैठ जा नीचे, वो
हाँ हाँ, ये साफ, ये है सावल तुम्हारा।
ये वाला शावर का है ना? हाँ क्या? और ये नीचे का ये क्या है इतने नल के?
कौन सा? ये ये तुम्हारा बाष्पेशन कर ले, इधर बाष्पेशन आएगा, ये सावल आएगा तुम्हारा सीधा।
अच्छा, तर हे बघा असं झालेलं आहे. तर कसं झालंय, त्यांच्यासमोर मला जास्त बोलता नाही येणार. परत एकदा कधी तर नंतर पूर्ण क्लीन क्लीन झाल्यावर दाखवेन. आता खूप पसारा बघितला ना. आणि ते भैया लोक खूप करताय त्यांचं काम, कशाला डिस्टर्ब आहे ना. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना राव, करा ना प्लीज प्लीज. तर चला चला इतकं आजच्यासाठी एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहोत. तर काल नाही टाकला, आज टाकते, म्हणजे नाही का मूडच नाही होते यार, काय माहिती का आजकाल. तर चलो मिलते हैं कल के ब्लॉग में.